नमस्कार मी पंजाब डक पूर्व विदर्भ आणि पश्चिम विदर्भ सहापाच अकरा जिल्ह्यामध्ये चार ऑक्टोबर पाच ऑक्टोबर आणि सहा ऑक्टोबरच्या दरम्यान काही ठिकाणी जोराचा पाऊस पडेल कुठं रिमझिम पडेल कुठं पडणार देखील नाही म्हणून हा अंदाज लक्षात यायचा म्हणजे सांगायचं झालं तर वर्धा नागपूर भंडारा गोंदिया चंद्रपूर यवतमाळ वाशिम हिंगोली नांदेड बुलढाणा अमरावती अकोला आकोट दर्यापूर परतवाडा आ, शेगाव इकडे घाटाच्या खाली जळगाव जामोद नांदोरा म्हणजे ह्या पट्ट्यामध्ये म्हणजे चार चार ऑक्टोबर पाच ऑक्टोबर सहा ऑक्टोबरच्या दरम्यान भाग बदलत विखुरलेल्या स्वरूपाचा पाऊस पडणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा राज्यातल्या शेतकऱ्याला सांगू इच्छितो की मराठवाड्यात देखील तुम्हाला सांगू इच्छितो की मराठवाड्यात देखील शेतकऱ्याचं सोयाबीन कापणं चालू आहे तुम्ही देखील मराठवाड्यातल्या परभणी जिल्हा लातूर जिल्हा नांदेड जिल्हा हिंगोली जिल्हा धाराशिव जिल्हा जालना जिल्हा संभाजीनगर ह्या जिल्ह्यातल्या शेतकऱ्याला सांगू इच्छितो म्हणजे मराठवाड्यात देखील चार पाच ताच्या दरम्यान काही जिल्ह्यात तुरळक विखुरलेला स्वरूपाचा भाग बदलत पाऊस पडणार आहे म्हणून आज दा, घरी जाताना संध्याकाळी म्हणजे त्याच्यावर झाकून या कारण की रात्रीच्याला बऱ्याच ठिकाणी वेगवेगळ्या ठिकाणी भाग बदलत पाऊस पडणार आहे सर्वदूर दूर काही पडणार नाही पण पाऊस मात्र ह्या तीन दिवसात पडणार आहे म्हणून हान लक्षात यायचा त्याच्यानंतर अहिल्यानगर जिल्ह्यातल्या शेतकऱ्याला सांगू इच्छितो की तुमचं देखील सोयाबीन चालू आहे तुम्ही देखील काय करायचं म्हणजे आज घरी जाता जाता, जाता रात्रीच्याला झाकून घ्या कारण की या दोन तीन दिवस तुमच्याकडे देखील पाऊस पडणार आहे म्हणून अंदाज लक्षात यायचा त्याच्यानंतर पश्चिम महाराष्ट्रात देखील सातारा सांगली सोलापूर कोल्हापूर सोलापूर कोल्हापूर पुणे देखील तिकडल्या भागात देखील विखुर्लेला स्वरूपाचा पाऊस पडणार आहे तीन दिवस पण त्याच्यानंतर आठ तारखे तिकडला देखील पाऊस निघून जाण्यास तयार होणार आहे त्याच्यानंतर उत्तर महाराष्ट्राकडे उत्तर महाराष्ट्राकडे नंदुरबार जिल्हा धुळे जिल्हा जळगाव जिल्हा नाशिक जिल्ह्यातल्या शेतकऱ्याला सांगू इच्छितो तुमच्याकडे देखील सात तारखेपर्यंत विखुरलेल्या स्वरूपाचा भाग बदलत पाऊस पडणार आहे म्हणून हे अंदाज लक्षात येतात म्हणजे सांगायचं झालं तर तीन दिवस राज्यात सर्व दूर नाही पडणार पण भाग बदलत विखुरलेल्या स्वरूपात पडणार आहे काही ठिकाणी सोडून देखील कुठं पडणार देखील नाही काही ठिकाणी पेंडोलता पडल कुठं रिमझिम पडेल कुठं थोडा एखाद्या ठिकाणी थोडा जास्त देखील वडेन आले वाहतील देखील असं देखील काही भागामध्ये काही तालुक्यामध्ये पाऊस पडणार आहे म्हणून अंदाज लक्षाचा खूप काही मोठं नुकसान